हाय, नमस्कार मित्रांनो. तर व्हिडिओ काढायचा म्हणजे तर आलोय आम्ही जत्रेला. तर बहिणीची जत्रा आहे गिरीमला, तर जत्रेला आलोय आम्ही. तर जत्रेला तर काय असतं तुम्हाला माहितीच आहे, मटणाशिवाय तर काय बेतच नसतो. तर काय तर मटण शिजतं या. अगं ह्यात मटण घातलं शिजायला. इकडे जिगरी या. काय आता ही? हो काही जिगरी शिजून बिजून धुवून बिवून मस्त घेतली. आता कांदा, हळद, कोथिंबीर टाकायचं आणि शिजवायचं. लय भारी लागतं बघा, खाऊन बघा एकदा, असं ट्राय करा सगळ्यांनी, खाऊन बघा. खाल्लंय ना? मी पण खाल्लंय आणि सुरुवातीला ह्या त्यांच्याच हातून खाल्लंय, लय भारी लागतं. आणि दसऱ्याला पण मी खाल्ले आईच्या हातून. तर इकडे घातली मुंडी शिजायला हो का चुलीवर, दोन बकऱ्यांची मुंडी बघा कसं काय. आणि चुलीवलं मटण हो का. बाबळे कसली बाबळे? इडी बाबळ नाही तर इडी इडी बाबळ आहे, आपण इडी बाबळ म्हणतो. तर ह्या बाबळे खाली सावली खाली मस्त चुली. तर बघा बाबळी खाली मटण शिजवतो या. तर सावली बिवली म्हणलं झाडाखाली चूल पेटवली. तर भाकरी चालल्यात हो का. बाळा किती भाकरी झाले तर?
50.
50. एवढ्या भाकरी कशासाठी? एवढी तुमची पाहुणे बोलवलेत का तू?
हो, आमची एवढी पाहुणे आहेत.
होय. तर हो का चुलीवल्या मस्तपैकी भाकरी चालल्यात हो का. हॉटेलला बिटेलला कामाला बायका लागत असल्या तर सांगत जा. मस्तपैकी हो का भाकरी चुलीवल्या, करपत नाही काय नाही का पे कच्च्यात होय तवा मस्त हाराव भाजलेल्या भाकरी. तर लोखंडी तवा आहे, लोखंडी तव्यातलं तर चांगलंच असतं भाकरी खाल्लेल्या, कालवण खाल्लेलं.
हा, हे दाखवा चला.
तर हो का कसं शिजतंय. बकऱ्याचं मटण घातलं शिजायला. नाही मोबाईल कसं पडून देईन मी, बघाय गावलं पाहिजे की लोकांना. तर कसं कसं बनवणार दाजी तुम्ही सांगा. तस तर हे आमचं दाजी, तर 3 नंबरचं दाजीत हे. ही 3 नंबरची बहीण आहे, भाकरी टाकते ती. ही सगळ्यात बारकी बहीण आहे, चौथा नंबर. आणि तिची बारकी तो का ती पोरगी तिथं बसली भांडी कुंडी खेळत. लहान पोरांचं तुम्हाला तर माहिती आहे भांडी कुंडी कशी खेळतात ती, भांडी बिंडी गोळा. तर आमचं दाजी करतात मटणाची भाजी. दाजी कसं बनवणार तुम्ही आता? काय काय टाकणार, कसं कसं सांगा बरं तुम्ही. काय नाही जमत मग तुम्ही कसं काय हात लावला त्याला? आज नाही कसं येत मग तुम्ही पातेल्याला हातच काय लावला? आ फुगा की जाळवाय जरा.
हा, हे काय?
हा फुकर मारा.
तर मित्रांनो शिगडी या 1.5 ते 2 हजारापर्यंत शिगडी भेटती ती बारामतीला.
बारामती.
किती?
ओमकारेश्वरी शिगडी, बारामती.
ओमकाळेश्वरी शिगडी इथं दुकान आहे. तर शिगडी म्हणजे कशी या चार्जिंग करायची आणि फक्त लाकडं टाकायचं त्याच्यात, ती मनाने जाळ लागतो. म्हणजे एक त्यात मोटर आहे, पंखा या, ती फुकल्यासारखंच आहे, हवा ही करत ती. आणि त्याच्यावर बघा जाळ लागतो मनानेच बघा. तर नुसती एका साईडने लाकडं बिकडं घालायची, जाळ लागतो. तर हो कशी चाबरेवाणी बोलती, म्हणते नुसतं व्हिडिओ काढती आणि तुम्हाला जेवाय बोलवा नाही. तर जेवाय पण सगळेजण या. तर गिरीम गाव आहे या. तर या सगळेजण जेवायला पण. माझी जत्रा नाही, माझी जत्रा असते ना तर मी तुम्हाला जेवाय बोलवलं असतं. आता ही आहे बहिणीची जत्रा, त्यामुळे मी आ? हो का, ही बहीण आहे, सारखी म्हणते बहीण दाखवा. हो का, तिचं आमंत्रण स्पेशल आहे तुम्हाला.
मित्रा मैत्रिणींना असं.
तर सारखी म्हणते बहीण दाखवा, बहीण दाखवा, तर कुठल्याच व्हिडिओ नसते ती. आमचा आम्हीच व्हिडिओ काढतो. तर म्हणलं चला आज जत्राला आलो, एक व्हिडिओच काढा म्हणलं, होऊन जाऊ दे. चला ह्यांचं लय चाललंय.
तुमच्या व्हिडिओ मध्ये या.
रोज येणार ना?
हो, रोज येणार या.
बर बर, या या.
पोरांचा स्वयंपाक बघा तुमचा. तुम्ही गप्पा हो.
तर चला मित्रांनो, बाय. आता आलंय मटण शिजत.
पाणी.
तर
जायचं.
तुम्हाला बघायचंय का? बघायचंय कसं आहे? हो का, लाल झरी आली नुसती तरी. याला काय बुड नाही का काय? धरा बरं. तर हो का, कस काय?
त्याचं बुड आलं की त्याच्यात पण.
तो का लाल झरीत नुसती तरी आली. हो का मित्रांनो, तर जमतंय का मला कमेंट मध्ये सांगा. हो का, मी बनवलंय. हो का, मी बनवलंय. हो का, कशी जळतात. हो का, हो का, माझ्यावर जळतात.
हा, स्वतः मी बनवलेलं आहे.
हो का? तर हो का,
बोलायचं का नाही मग मैत्रिणीला?
तर बघा मित्रांनो, मी बनवलं या मटणाची भाजी, लाल झरी तळी तरी आली या. तर आता उकळूनच बघा, उकळी फुटायला लागली या. तर जमतंय का बघा. नानांच्या हातावर हात नाही मारला मी, मी स्वतः केलं या. मला पण जमतं भाजी बनवायला. उगा नाना व्हिडिओ काढत पण व्हिडिओ काढत नाही मी.
कुठं?
हो का,
आता 500 तर खर्च करायला लागेलच.
तर कमेंट करून सांगा भाजी जमती का नाही.
इकडले इकडले लोक दाखव इकडले.
आलो एक 5च मिनिटं यांना बनवून देतो.
तर भाजी जमते का काय मला? कस काय बनवली बघा आपण भाजी, एकच नंबर बाबा. हो का,
5 मिनिटात.
बघा ठेवली ना नाव लगी.
मस्तच टकाटक आणि खटाखटच.
ठेवा मग जा तिकडे देवळात.
या सगळ्यांनी मटणाची भाजी खायला जत्रेला.
झालंय ना?
बघा रेश्मा मॅडम मटणाची तयारी चाललेली आहे. मटणाची भाजी बनवत आहे.
तू विचार की काय काय टाकलं
हा कसं आहे, जमताय का? आचार्याची बायको आचारीन.
सूप घे, सूप घे.
मग शिकायचं आपण पण. जमताय का?
रेश्मा मॅडम काय काय टाकता तुम्ही त्यात?
यावाच लागतंय काय गिरीमला ठोंबरे वस्तीवर.
सूप घे.
थांबा, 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 अजून
परत सोप होतो थांबा.
बस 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 बस.
हे जबर गिरवी झाली.
पण सांगते मी तुम्हाला, ऐका, तिघींचा हात आहे त्यात बनवा तुमच्या.
बर बर.
तुम्ही तिघींचा मेवण्याचं नाव नका मोरा करू की आमच्या मेवण्याने चांगलं बनवलं या. मोठेपणा देऊ नका बरं का, मी घेते बघा.
होय बघा मॅडम, कस काय गिरवी झाली, दाखव की गिरवी तू.
अगं दाखवली या.
अयो, हे व्हिडिओ मध्ये झालं की माहिती. हा व्हिडिओ मध्ये
हा मग ती काय कस काय गिरवी मस्त रटा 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 उकळी फुटती हो त्याला.
हरपाळून निघून एखाद्या मी
कोथमीर कुठे?
कुठे ते काय चिरावं लागल ती वरनं टाकाय टाइम.
थांबा थांबा मी चिरते थांबा.
10 भाकरी होत्या का ह्याच्यात आता? होय ग?
बघा अर्चना मॅडम भाकरीला परत बसल्यात. आता बोलावं दोन शब्द.
काय बोलू बाया, मला नाही येत.
बोला की.
काय बोलू?